आजच्या या सभेचे आपले महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय विक्रम दादा, मी आता सगळ्यांचे नाव घेत आहे. मंचावर असलेले सर्व जमदाडे साहेब, माझे जुने मित्र चाचा, आमचे खूप 40 वर्षाचे संबंध आहेत असे मनसूर चाचा, सर्वच या मंचावरील आणि आपण या मंचाच्या समोर असलेले सर्व दादावर प्रेम करणारे कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, आज आपल्या ठिकाणी या तालुक्याच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी आज बऱ्याच वक्त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे या नवीन लागलेल्या उमेदवाराबद्दल, मित्रांनो, या बीजेपी सरकारच्या आश्वासनात मी फक्त तुम्हाला एक दोनच मुद्दे सांगतोय. मी स्वतः पोलीस दलामध्ये 2.5 वर्ष 7 महिने सर्व्हिस करून आलेली व्यक्ती आहे. माझा आज वय वर्ष 65 आहे. या पोलीस खात्याच्या प्रक्रियेमध्ये मी 1995 पासून पोलीस भरतीच्या प्रक्रियेमध्ये मी काम केलेलं आहे. आज हे सरकार बीजेपीचं सांगतंय आम्ही पोलीस भरती 17,000 लोकांची करू, 20,000 लोकांची करू. त्या तरुण पिढीला मला आवर्जून सांगायचं आहे मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये फक्त 6,000 लोकांचं ट्रेनिंग सेंटरची उपलब्धता आहे. 6,000च्या वर महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती होऊ शकत नाही आणि आम्ही घेऊ शकत नाही. त्याचं कारण असं आहे, जर पोलीस भरती तेवढी केली तर त्या ठिकाणी त्यांची निवास व्यवस्था होत नाही किंवा त्यांची कार्यपद्धती चालत नाही आणि तुम्ही एवढी मोठी 17,000 20,000 लोकांचे आश्वासन देता. मी स्वर्गीय आर.आर. आबा असल्यापासून, आर.आर. आबा आपल्या महाराष्ट्राचे गृहमंत्री होते तेव्हापासून मी आबांनाही बरेच प्रश्न मी स्वतः लेखी स्वरूपात दिलेले होते की आबा आपल्याला महाराष्ट्रामध्ये ट्रेनिंग सेंटर वाढवल्याशिवाय आपल्या तरुण पिढीची बेरोजगारी संपणार नाही आणि आपण त्यासाठी आपण महाराष्ट्रामध्ये विभागून कोल्हापूर विभाग असेल, औरंगाबाद असेल, नागपूर असेल, पुणे असेल, मुंबई अशा ठिकाणी वेगवेगळे ट्रेनिंग सेंटर करूया. आणि तिथे फार मोठं नाही, एक 500-500 लोकांचं जर आपण केलं तर एका वेळी आपण कमीत कमी 10,000 लोकांची पोलीस भरती घेऊ शकतो. ते आजपर्यंत झालेलं नाही. खोटी आश्वासन देऊन त्या तरुणाला फसवायचं काम हे सरकार करतंय. मित्रांनो, मी तुम्हाला आजही सांगतो, कोणत्याही प्रक्रियेमध्ये काम करत असताना त्यातली स्थिती काय आहे, तिथली परिस्थिती काय आहे हे न बघता नुसतं आश्वासन द्यायचं आणि तरुणांना फसवायचे काम या लोकांनी केलेलं आहे. तुम्ही आज ही तरुण पिढी तर बरीच आहे. आज लॉकडाऊनच्या नावाखाली 19 पासून किती लोकांच्या शासकीय नोकऱ्या केल्या सरकारने आम्हाला सांगावं.
आज जी क्लास 1 ची पोस्ट आहे 19 पासनं एकही परीक्षा झालेली नाही. आज मला सांगा, एखादा गरीबाचा विद्यार्थी पुण्यासारख्या ठिकाणी जर तो अभ्यासासाठी गेला असेल तर मिनिमम एका पोराला महिन्याला 14 ते 15, अगदी मिनिमम सांगतोय मी, म्हणजे फक्त तिची मेस त्यात राहण्याची व्यवस्था मित्राकडे असेल, बाकीची काही सोयी सुविधा तिची जाण्याची तिची व्यवस्था असेल, परंतु त्या ठिकाणचा तिथला क्लासचा खर्च, त्या ठिकाणचं रूम भाडं, त्याचा जर सर्वत्र अभ्यास केला तर 5-5 वर्षाचे आज महिन्याचा जर खर्च काढला तर ते मुलगा 2 ते 2.5 लाखाला बुडला जातो. आणि अशा लोकांची तुम्ही परीक्षा घेऊ शकत नाही तर तुम्ही खोटे आश्वासन कशाला देता आणि तरुण पिढींना का फसवता? या सरकारला मला आवर्जून विचारायचं आहे. मित्रांनो, वेळ कमी आहे, मी खूप काय बोललो असतो या शासकीय नोकऱ्या, परंतु ज्याचा उमेदवार आहे आपल्या विरोध पार्टीचा म्हणजे बीजेपीचा, त्या उमेदवाराची सुद्धा लायकी मला अगदी तळागाळापासून, आता हा महादेव साळुंके गेला, हा मी इस्लामाबाद पोलीस स्टेशनला मी काम करत होतो त्यावेळी हा महादेव साळुंके बरेच आरोप, बरेच गुन्हे दाखल होते, हा माझ्याकडे येत होता. त्यावेळी हा उमेदवार हे आकाराम मासाळ संघ हा त्याचा हमाली मला मिळेल का ह्या कामासाठी आला होता. दादा मी खोटं सांगत नाही, रात्र झालेल्या वेळी मी धनगराचं पिल्लो आहे, आजचं धनगराचं पिल्लो आहे, माझं नाव उत्तम मोठे आहे. तर या व्यक्तीनं तिथं भाड्याची सायकल घेतली होती, ते आकाराम दादा माझ्याकडे 270 रुपये भाडं घेऊन त्याचं भाडं भागवलंय. मी आता फार मोठं काय बोलत नाही, परंतु जाऊ दे, त्याचं नशीब असेल तो काय तर लबाड बोलून खोटं बोलून वर गेला, आमदार झाला. आमदार झाल्यानंतर मित्रा तू आज 4 वर्ष आमदार आहे, त्या फडणवीसचं पिल्लू आहे म्हणून सांगतोय, मग तुला जातीचं आरक्षण का सुटलं नाही रे बाळा? काय तुला अडचण आहे सांग मला, मग कशाला मोठं बोलतोयस? ही असली खोटं बोलणाऱ्या सरकारला आपल्याला थारा देऊ नका. माझ्या धनगर बांधवाच्या तरुण मित्राला माझं आव्हान आहे, मित्रांनो तुमचे प्रश्न सोडवायचे असतील तर खरं सरकार ही महाविकास आघाडीचं सरकार, त्यातले आपले विक्रमदादा आहेत. आणि काय जर तुम्हाला शासकीय सेवेची जर अडचण असेल, त्याची माहिती घ्यायची असेल तर हा उत्तम मोठे मग सांगलीला बंगला आहे, सगळं आहे माझं, परंतु तुम्ही आज कंटी गावामध्ये बंगला बांधून स्थायिक आहे. कुठलाही प्रश्न तरुणाचा असेल तर तुम्ही मला कुठल्याही प्रकारची मी 1 रुपया कुणाकडे फी घेत नाही, त्याचा संपूर्ण अभ्यास, त्याची संपूर्ण माहिती त्याची माझ्याकडे तयार आहे. तुम्ही अहोरात्र माझ्याकडे या, त्याची माहिती तुम्हाला माझ्याकडे मिळेल. माझा काही नंबर वगैरे पाहिजे तर आमच्या इथले भरपूर टपळापूर पोपरा पोकळे असतील, आमचे महादेवराव पाटील असतील, सगळ्याकडे माझे नंबर आहेत. तुम्हाला माझी कळकळून विनंती आहे, असल्या कुठल्याही अफवाला बळी न पडता आपण विक्रम दादाला आपल्या ज्या 3 नंबरचं आपलं बटन आहे त्या हाताच्या चिन्हावर बटन दाबून आपण सर्व समाजाने सर्वांनी टपळा करून विक्रम दादा लीड द्या, एवढीच कळकळीची विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.